जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील छबुराव कांबळे यांनी बारा ऑगस्टला विषारी सापाने दंश केला. साप विषारी असल्याने त्यांना जालना इथल्या श्रीकृष्ण हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती करण्यात आलं होतं. तिथल्या डॉक्टरांनी शर्थीचा प्रयत्न करून त्यांच्या तब्येतीत सुधारणा केली. डॉक्टर अर्चना काबरे, डॉक्टर ऋषिकेश दीक्षित यांनी त्यांची विचारपूस केली असता आपण कलाकार असल्याचं कांबळे यांनी सांगितलंय. तेव्हा इथल्या रुग्णांनी तुमची कला सादर करा अशी विनंती डॉक्टरांनीही केली. छबुराव कांबळे यांनी डॉक्टरांच्या विनंतीला मान देऊन हॉस्पिटलमध्ये इतर रुग्णांसमोर त्यांची कला सादर केली. तर हॉस्पिटलमधील डॉक्टर, नर्स आणि रुग्णांनी त्या कलेचा मनमुराद आनंदही घेतलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू मगर यांनी.
आणि आज ते आनंदाने सुट्टी घेऊन घरी जात आहेत. मागच्या तीन दिवसामध्ये त्यांचे आमचे जे ऋणानुबंधाची गाठ जुळली आहे, त्यात आमच्या असं लक्षात आलं की ते उत्कृष्ट वादक आहेत. त्यांचा फार मोठा बँडचा, डीजेचा संच आहे. आणि त्यांना मी आज फेन्सिंग करत असताना सहज म्हटलो की आज स्वातंत्र्य दिन आहे आणि औचित्य साधून तुम्ही दोन तीन तुमची कला सादर करावी देशाला त्या गाण्याविषयी. आणि त्यांनी तात्काळ टेंभुर्णीहून मुलाच्या हाताने गाडी तुमचं हे वाद्य मागून घेतलं आणि लगेच ते तयार झाले गाणे वाजवण्यासाठी देशावर देशभक्तीचे. त्याबद्दल एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या. आता मी कांबळे काकाला विनंती करतो की त्यांनी त्यांची कला थोडक्यात सगळ्यांना आपल्याला सादर करावी.
मम्मीला बाहेर बोलव.
आनंदाने साजऱ्या होणाऱ्या दहीहंडी महोत्सवाला यंदा आलापल्ली शहरात जल्लोषमय वातावरण लाभले. फ्रेंड्स क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ आलापल्ली यांच्या वतीने भव्य दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे उद्घाटन काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव अजय कंकडवाल यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी त्यांनी मंडळाच्या कार्याचे कौतुक करत परंपरा आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज असल्याचंही सांगितले. विशेष म्हणजे अजय कंकडवाल यांनी या स्पर्धेसाठी तब्बल पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयाचं पारितोषिक जाहीर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव हनुमंत मडावी उपस्थित होते. स्पर्धेत एकूण पाच संघांनी थर उभारून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये तुफानी प्रयत्नानंतर अखेर तलवाडा ग्रुप यांनी दहीहंडी फोडून यश संपादन करून पारितोषिक आपल्या नावे केले, तर मान्यवरांनी जोरदार सत्कार करून त्यांचं अभिनंदन केले. याचबरोबर शहरातील हजारो नागरिकांनी या थरारक क्षणाचा मनसोक्त आनंद घेतलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचमपल्लीवार यांनी. सोळा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून पडत असलेल्या अति मुसळधार पावसामुळे सिंदखेडराजा तालुक्यातील केशव शिवनी येथील धरण ओव्हरफ्लो होऊन पाणी वाहत असल्यामुळे केशव शिवनी गाव ते केशव शिवनी तांडेचा संपर्क तुटलाय. तर या पाण्यामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद शाळेचा सुद्धा संपर्क तुटला असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे पुलाची उंची वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नमस्कार, मी विकास आंधळे, सरपंच केशेज लोणी. मी सरकारला अशी मागणी करतो की आमच्या गावामध्ये मोठा खूप मोठा पाझर तलावरती गावाच्या वरती बसलेला आहे, तरी गावातून हे सांडवा हे पाणी आमच्या नदीच्या पुलावरून आता सध्या सध्या परिस्थितीमध्ये जाते. तरी या उजव्या साईडच्या बाजूला जर आपण बघता इकडं जिल्हा परिषद शाळा व इकडं डाव्या साईडला खूप मोठी वस्ती अशी बसलेली आहे. तरी या लोकांचा उदरनिर्वाह लगेच बंद होतोय. तिथून जाण्याचा त्यांचा दळणवळण मार्ग बंद होत असल्यामुळे मी सरकारला माझ्यातर्फे व गावकऱ्यांच्या सर्व गावकऱ्यांच्या तर्फे अशी मागणी करतो की सरकारने याच्याकडे लक्ष देऊन पुलाची मागणी मी सरकारला करत आहे. लवकरात लवकर इथे एक मोठा पूल बनवून द्यावा अशी मागणी करतो. धन्यवाद.
लोणार तालुक्यातील वझर आगाव, भुमराळा, सावरगाव, कासरी येथील शेतकऱ्यांच्या पिकाचं काल मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नुकसान झालंय. शेतींना तलावाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर यापूर्वी सुद्धा जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आणि जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या पावसामुळे प्रचंड नुकसान झालंय. परंतु शासनाने फक्त नदी आणि नाल्याकाठचे पंचनामे करण्याचे आदेश दिल्यामुळे सखल भागातील शेतकरी आणि सततच्या पावसामुळे नुकसान झालेले शेतकरी वंचित राहणार आहेत. त्यामुळे नदी नाले ही जाचक अट रद्द करून सरसकट पंचनामा करण्याची मागणी आमचे news Marathi twenty four by सेवनचे बुलढाणा जिल्ह्याचे प्रतिनिधी तसेच शेतकरी रघुनाथ आघव यांनी प्रशासनाकडे केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
मी आज उभा आहे वझर आगाव भुमराळा शिवाराच्या मधोमध या ठिकाणी भुमराळा शिवारामध्ये, आणि आपण पाहतोय हे जे पा शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, यामुळं या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या सोयाबीनचं पीक अक्षरशः नष्ट झालेलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की साहेब, जून महिन्यामध्ये आम्ही पेरण्या केल्यात आणि त्यानंतर पंचवीस ते अठ्ठावीस जून दरम्यान ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. त्यावेळी बीबी महसूल मंडळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद ही पर्जन्यमापक यंत्रामध्ये केलेली होती, परंतु आपले त्यावेळेस पंचनामे झाले नाही. आणि आता जुलै महिन्यामध्ये सुद्धा पाऊस झाला आणि या शेतामध्ये पाणी पाहतोय, अद्यापपर्यंत पाणी असं आटलेलं नाही आणि हे पाणी कधी आटेल हे सांगता येत नाही, कारण या शेतामध्ये जवळपास कमरे इतकं पाणी साचलेलं आहे. आणि आपण आम्ही मागणी केल्यानंतर पंचनाम्याचे आदेश दिले, पण साहेब पंचनाम्याचे आदेश असे दिले की आमच्या या शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण सांगतो साहेब, तुम्ही आदेश दिलेत पंचनाम्याचे, कसे दिलेत? तुम्ही नदीकाठचे नाल्याकाठचे आदेश दिलेत आणि आता हे पाचशे ते हजार मीटर अंतरावर नदीपासून हे जमिनी आहेत. पण साहेब सांगा, ह्या जमिनी कशा बसणार? तुम्ही तर तुमच्या कर्मचाऱ्यांना सक्त आदेश दिलेत की फक्त नदीकाठचे नाल्याकाठचे घ्या, आणि आता हे नुकसान तर तुम्हाला दिसतंय. माझी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा ना, तुम्हाला बघायला काही अडचण आहे का? तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा हे नुकसान झालेलं आहे की नाही हे बघा, आणि त्यानंतर आम्हाला नुकसान भरपाई द्या ना, तुम्हाला काहीच अडचण नाही. परंतु आपण निव्वळ प्रशासन याकडे दुर्लक्ष करतोय, सरकार दुर्लक्ष करतंय असंच म्हणायला आम्हाला काही हरकत नाही. तेव्हा माझी माननीय कृषी मंत्री साहेब, माननीय आमदार साहेब यांना विनंती आहे की आपण माननीय तहसीलदार साहेबांना आदेश द्या की त्यांना त्या प्रत्यक्ष पाहणी करा आणि जर नुकसान असेल तर खरोखरच नुकसान भरपाई द्यायला काही हरकत नाही आणि ही नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना द्यावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय.
गेल्या चार दिवसापासून सिंदखेड राजा, देऊळगाव राजा आणि लोणार तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. दरम्यान सिंदखेड राजा तालुक्यातील जांभोरा येथील पाझर तलाव आज सकाळी साडेनऊच्या सुमारास फुटला असून त्यामुळे तलावाखालील जमिनी अक्षरशः वाहून गेल्या असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाबासाहेब कुटे यांनी.
पाणी उडीत गेली असेल भाऊ.
अकोट तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने शेतात पाणी साचले असून शेतांना तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. त्यामुळे पिके धोक्यात आली असून शेतकरी चिंतेत सापडला आहे. तालुक्यात मशागतीचं काम आटपून शेतकरी दमदार पावसाची प्रतीक्षा करीत असतानाच अचानक झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे काही वेळातच कपाशीच्या शेतात पावसाचं पाणी प्रचंड प्रमाणात साचून शेताला तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय आणि पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालंय. तरी संबंधित विभागाने पिकाची पाहणी करावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी प्रहार उपजिल्हा प्रमुख जीवन खवले यांनी आणि शेतकरी वर्गाने केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
तीन ते चार वाजता दरम्यान खुटासा मंडळमध्ये भरपूर असा पाऊस पडला. ढगफुटी सुदृढ पाऊस झाला. त्यात अक्षरशः शेतीचे फार फार मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान पाहून संध्याकाळी काल श्री चव्हाण साहेब यांना फोनद्वारे याची माहिती दिली की आज सकाळी लवकरात लवकर याचे पंचनामे करून शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी जो अहवाल सादर करा, हे असे तातडीने सांगण्यात आले.
जालना जिल्ह्यातील टेंभुर्णी येथील श्री संत सावता मंगल कार्यालयात आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त संकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. जालना येथील इस्कॉन सेंटरचे रास गोविंद प्रभू आणि नाशिक येथील संकीर्तन रस प्रभू यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे महत्त्व सांगून श्रीमद भागवतगीतेचा अर्थ प्रवचनाद्वारे भाविकांना पटवून दिला. यावेळी इस्कॉन सेंटरच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नृत्य आणि नाटकाचाही समावेश होता. इस्कॉन सेंटर येथे कुमारी प्रणिता आणि मगर माताजी यांनी शालेय मुलांकडून संत गोरा कुंभार यांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर केली. त्यानंतर गावामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी हरे कृष्ण भक्त डॉक्टर दिगंबर खलसे प्रभू, लता माताजी खांडेभराड, अनिल प्रभू सोनसाळे, डॉक्टर मंगेश खलसे प्रभू यांच्यासह गावातील इस्कॉन भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णू मगर यांनी.
वाशिम जिल्ह्यातील भेरा येथील जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे औचित्य साधून दहीहंडी उत्सव साजरा केला. या शाळेचे मुख्याध्यापक मोरे यांनी या चिमुकल्या विद्यार्थिनींना सोबत घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर या सोहळ्याच्या वेळी या विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. समाज माध्यमावर आपण रोज कोणते ना कोणते व्हिडिओ बघतच असतो, पण या पवित्र श्रावण महिन्यामध्ये सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. एका शेतामध्ये मुंग्यांनी शिवलिंगाच्या आकाराचं वारूळ तयार केल्याचं या व्हिडिओमधून दिसत आहे. त्यामुळे या शेतमालकाने कुतूहलापोटी या मुंग्यांनी बनवलेल्या वारुळाची माहिती गावकऱ्यांना दिली असता ते वारूळ बघण्यासाठी गावकऱ्यांनी गर्दी केली होती. तर पूर्ण पंचक्रोशीत या घटनेमुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. काही ठिकाणी हा निसर्गाचा चमत्कार मानला जात असून काही ठिकाणी मुक्या जीवांची देशभक्ती प्रगट झाल्याचं देखील धार्मिक वृत्तीच्या महानुभावांनी म्हटलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील दहीहंडे हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर नवनाथ दहीहंडे आणि त्यांची पत्नी डॉक्टर देवयानी दहीहंडे यांनी शहीद कुटुंब, त्यांचे आई वडील, आजी माजी सैनिक कुटुंब तसेच आजी माजी पोलीस बांधव यांच्यासाठी संपूर्ण आयुष्यभर मोफत आरोग्य सेवा पंधरा ऑगस्टपासून सुरू केली. या मोफत सेवेचं लोकार्पण पिशोर येथील शहीद जवान सुनील जाधव यांच्या पत्नी ज्योती सुनील जाधव यांच्या हस्ते झालंय. तालुक्यातील आपल्या हॉस्पिटलने कायमस्वरूपी मोफत सेवा सैनिकांसाठी सुरू केल्याबद्दल वीर पत्नी ज्योती जाधव यांनी डॉक्टर नवनाथ दहीहंडे यांचं कौतुक केलंय. माझा मोठा भाऊ भारतीय सैन्य दलात सेवा करत असून सैनिकांचं जीवन किती बिकट असतं याची जाणीव आम्हालाही आहे. त्यामुळे आम्ही सैन्यात नसलो तरी सैनिकाच्या कुटुंबाची मोफत सेवा ही देशसेवा केल्यासारखंच आहे. या उद्देशाने भावाचा आदर्श समोर ठेवून आम्ही सैनिकांसाठी, पोलीस बांधवांसाठी मोफत सेवा सुरू केली आहे, असं मत डॉक्टर दहीहंडे यांनी व्यक्त केले. त्यांच्या या स्तुत्य आणि उल्लेखनीय उपक्रमाचं सर्वत्र जिल्हाभर कौतुक होत आहे. या प्रसंगी या प्रसंगी ग्रामस्थ, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
नमस्कार, मी डॉक्टर नवनाथ दहीहंडे व माझी पत्नी डॉक्टर देवयानी दहीहंडे, दहीहंडे हॉस्पिटल नाचनवेल. आमच्या हॉस्पिटल हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही शहीद कुटुंब, आजी माजी सैनिक, पोलीस बांधव व त्यांचे आईवडील या सगळ्यांकरता मोफत तपासणी कायमस्वरूपी ठेवलेली आहे. तरी सर्वांनी आजी माजी सैनिक, शहीद कुटुंब, पोलीस बांधव, त्यांचे आईवडील सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही माझी पंचक्रोशीतील सगळं फौजींना, सगळ्या आजी माजी सैनिकांना नम्र विनंती. आता आमचे मोठे बंधू आर्मीमध्ये आहे, तर आम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे की जे आर्मीमध्ये सैनिक आहे त्यांचं जीवन काय आहे, त्यांच्या फॅमिलीचं जीवन काय आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही एक छोटंसं एक समाजाचं देणं लागतं ह्या कारणाने एक छोटासा एक उपक्रम लाभ राबवलेला आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही माझी सर्वांना नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खडकपूर्णा धरण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे होत असलेली पाणीवाढ लक्षात घेता दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजल्यापासून नऊ वक्र दरवाजाद्वारे तीस सेंटीमीटरने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणात संभावित आवक पाहता हा विसर्ग कमी अधिक होऊ शकतो. यामुळे कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग बुलढाणा अंतर्गत खडकपूर्णा प्रकल्प उपविभाग देऊळगाव राजा यांनी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. नदीपात्रात गुरे, लहान मुलांना दूर ठेवण्याचं आणि नदीपात्रात मासेमारी न करण्याचं आवाहन खडकपूर्णा प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाकडून नागरिकांना करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.